नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली, मनापासून तुमचं स्वागत. बघा, अशा कंपनीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत ज्या की कंपनीचं नाव आहे के फाईन टेक्नॉलॉजी लिमिटेड. मित्रांनो, या स्टॉकची जर सध्याची जर प्राईस बघितली तर पाचशे बावन्न रुपये या सध्याची स्टॉकची प्राईस आहे आणि एका महिन्यामध्ये रिटर्न जर बघितला तर दहा पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये ही कंपनी एका महिन्यामध्ये दाखवते. मागील सहा महिन्यात जर विचार केला तर जवळपास सत्तेचाळीस ते पण अठ्ठेचाळीस पर्सेंटपर्यंत खूप चांगला असा रिस्पॉन्स या कंपनीने सहा महिन्यामध्ये दाखवलेला आहे. आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर आपण तर साठ पर्सेंटपर्यंत ही कंपनी प्लसमध्ये आणि मार्केटला कंपनी कधी आलेली जवळपास ह्या तेवीस पूर्ण म्हणजे एकच वर्ष झालेले मार्केटमध्ये कंपनी येऊन आणि एका वर्षामध्ये या कंपनीनं साठ पर्सेंटपर्यंत म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दाखवलेला आहे. खूप छोटी कंपनी आणि छोट्या कंपनीनं इथला चांगला पर्सेंटेजमध्ये ना की लार्ज कॅप असणारा इथला पर्सेंट एका वर्षामध्ये साठ पर्सेंटपर्यंत नाही देऊ शकत. छोट्या कंपनीनं साठ पर्सेंटपर्यंत आपला रिस्पॉन्स दाखवलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, इन्व्हेस्टमेंट करण्यालायक आहे आणि थोड्या अमाऊंट आपल्याला चालू शकतो अशा स्टॉकसोबत. असा मी स्टॉक तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा मित्रांनो, आपणाला या स्टॉकचं आपणाला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे, बरोबर आहे. मित्रांनो बघा, या कंपनीचं मार्केट कॅप नऊ हजार करोड मार्केट कॅप ह्या कंपनीचं आणि करंट प्राईस जर बघितली तर पाचशे त्रेपन्न या कंपनीची करंट प्राईस आहे. मित्रांनो, स्टॉकचा पी जर बघितला तर त्रेचाळीसचा स्टॉकचा पी आपल्यासमोर दिसतो आणि आर ओ सी बघितली तर एकोणतीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर पंचवीस पर्सेंटपर्यंत आपल्या नजरेसमोर दिसते. फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर आपल्यासमोर दहाचा दिसतो मित्रांनो. आता बघूयात या कंपनीनं सेल कशा पद्धतीने दिलेला आहे आणि नंतर लगेच नेट प्रॉफिटसुद्धा बघून घेऊ. सुरुवातीला आपण सेलवर नजर टाकू. मार्च दोन हजार एकोणीसमध्ये या कंपनीचा असा सेल होता एकशे बासष्ट पर्सेंट सॉरी एकशे बासष्ट करोड, त्याच्यानंतर चारशे पन्नास करोड, त्यानंतर चारशे एक्क्याऐंशी करोड, सहाशे चाळीस करोड, सातशे वीस करोड आणि सातशे बासष्ट करोड. बघा मित्रांनो, प्रत्येक वर्षी या कंपनीनं आपला नंबर चांगल्या पद्धतीनं दाखवलेला आहे, चांगल्या पद्धतीनं ही कंपनी ग्रो करते सेलमध्ये. बघा, आपण तसंच एक वेळेस आपण नेट प्रॉफिटसुद्धा या कंपनीचं बघून घेऊ. कंपनी प्रॉफिट कशा पद्धतीनं बनवते. बघा, सुरुवातीला नऊ करोड, पाच करोड, परत अशी एक वेळ आली होती मित्रांनो की जवळपास ही कंपनी मायनसमध्ये गेली दोन हजार एकवीसमध्ये. हां, हे कोविडचा प्रॉब्लेम आल्यामुळं हे एका वर्षामध्ये याला बराच मायनस झेलावं लागलं. पण मायनस झेलल्याच्या नंतर या कंपन्या डायरेक्ट एवढा भयंकर नेट प्रॉफिटमध्ये यांनी झेप घेतली की ज डायरेक्ट एकशे एकोणपन्नासपर्यंत प करोडपर्यंत डायरेक्ट कंपनी गेलेली, म्हणजे इतकी छोटी कंपनी असून, बरोबर. आणि नंतर जर विचार केला तर एकशे शहाण्णव आणि दोनशे पंधरा, खूपच मोठा खूपच मोठा प्रॉफिट या कंपनीने घेतलेला आहे कमी दिवसामध्ये, बरोबर आहे. नेट प्रॉफिट आणि सेल या दोन्ही गोष्टी गतीमध्ये आहेत मित्रांनो. आणि बॅलन्स शीटवर जर आपण नजर टाकूयात तर बघा, बॉरोविंग इथं कर्ज आपल्यासमोर दिसते. या कंपनीवर कर्ज किती, एकशे सत्त्याऐंशी करोड कर्ज आहे. आणि या कंपनीवर रिझर्व जर यांच्याकडे जर बघितलं तर आठशे एकोणीस करोड रिझर्व आहे. खूप चांगल्या पद्धतीचा रिझर्व चांगला कंपनी टिकून ठेवलेला आहे आणि त्यांच्याकडे कर्ज फक्त एकशे सत्त्याऐंशी करोड कर्ज आहे. बघा, इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार करू या कंपनीचा, प्रमोटरकडे जवळपास चाळीस पर्सेंटपर्यंत, त्याच्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरकडे बघा बारा पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे बघा चोवीस पर्सेंट आणि पब्लिककडे बघा चोवीस पर्सेंट फक्त. मित्रांनो, छोटी कंपनी पण फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या लोकांनी किती इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे बघा. सुरुवातीला बघा, सुरुवातीला जर विचार केला तर इथं डोमेस्टिक इन्व्हेस्टर खूप फक्त आठ पर्सेंट होते आणि आता डोमे फा फॉरेन इन्व्हेस्टर इथं आठ पर्सेंट पर्सेंटपर्यंत होते आणि इथे किती झालेत बारा पर्सेंट. आणि सुरुवातीला डोमेस्टिक इन्व्हेस्टर इथे किती होते तेवीस पर्सेंट, तर इथे किती झाले चोवीस पर्सेंट. म्हणजे आपली फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या लोकांनी आपली होल्डिंग वाढवलेली आहे, बरोबर आहे. नक्कीच या स्टॉकमध्ये, नक्कीच या बिझनेसमध्ये काहीतरी दम आहे. आणि बिझनेस कशाच्या रिलेटेड आहे तर बिझनेस हा ब्रोकर रिलेटेड आहे, फ्युचर आणि याच्यामध्ये म्युच्युअल फंडच्या रिलेटेड आहे, I P ओच्या रिलेटेड आहे, शेअर मार्केटबद्दलच रिलेटेड हे स्टॉक आहे. आणि अशा स्टॉकमुळे या फॉरेन इन्व्हेस्टर लोकांनी, डोमेस्टिक इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीनं आपला माल घेऊन ठेवलेला आहे. बघा मित्रांनो, फक्त पब्लिककडे चोवीस पर्सेंट फक्त माल आहे बरं. आणि चोवीस पर्सेंट आहे म्हणजे पब्लिकला एवढं माहिती नाही, पण या इन्व्हेस्टर लोकांना जास्त माहिती आहे. या इन्व्हेस्टर लोकांना या कंपनीवर चांगल्या पद्धतीचा विश्वास आहे, त्यामुळे या लोकांनी एवढी इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. बघा, आपण नेक्स्ट स्टॉकमध्ये पण बघूत या. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनी आहे सी ई इन्फो सिस्टीम. बघा, सहा महिन्याचा रिस्पॉन्स जर बघितला आहे कंपनीचा तर चाळीस पर्सेंटपर्यंत आणि मॅक्समध्ये जर विचार करू आपण तर बेचाळीस पर्सेंट. आणि कंपनी कधी आलेली डिसेंबर दोन हजार एकवीस, म्हणजे पूर्ण बावीस एकवीस सोडून द्या, बावीस आणि तेवीस दोन वर्षामध्ये या कंपनीनं बेचाळीस पर्सेंटपर्यंत रिटर्न दाखवलं आहे. हां बघा, एक वेळेस ही कंपनी पडली होती खाली, बरोबर आहे. तर ही कंपनी जवळपास चाळीस पर्सेंटपर्यंत मायनसमध्ये होती आणि तेव्हापासून जर विचार केला तर या कंपनीनं एक काही दिवसामध्येच एकशे सहा पर्सेंटपर्यंत रिटर्न चांगला पॉझिटिव्हमध्ये दाखवलेला आहे. बघा मित्रांनो, एखादी कंपनी कुठली नवीन कंपनी पडू पण शकते एवढी, त्यानंतर रिटर्न पण चांगल्या पद्धतीने देऊ शकते छोटी कंपनी, बरोबर आहे. मी वारंवार तेच सांगतो, छोटी कंपनी असेल तर ती साहजिकच आहे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद टक्केपर्यंतही पडू शकते. तर आपल्याला तेवढी कॅपॅसिटी झेलता आली पाहिजेत. फॉर एक्झाम्पल मी किती वेळेस सांगतो, इथं जर आपण सुरुवातीला जर समजा दहा पाच हजार रुपये जर इन्व्हेस्टमेंट केली असती आणि हा स्टॉक इथपर्यंत पडला, बरोबर आहे, आपले म्हणजे जवळपास पन्नास टक्के धरून चला, चाळीस ते पण चाळीस टक्के पाच हजार इन्व्हेस्टमेंट केले असते, आपली अमाऊंट किती गेली असती चार हजार ऑलरेडी आपले आपण निम्यात गेलो असतो, बरोबर आहे. निम्यात गेल्याच्या नंतर इथे आल्याच्या नंतर इथं जर इन्व्हेस्टमेंट इथला खाली स्टॉक गेल्याच्या नंतर नंबर चांगले आल्याच्या नंतर जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर डबल बघा डबल पैसा डबल झालेला आहे इथं. आणि बघा ना, इथं जर आपण सुरुवातीला पाच हजार इन्व्हेस्टमेंट केले असते आणि इथं आल्याच्या नंतर परत आणखीन पाच इन्व्हेस्टमेंट केले असते, आपल्या ॲव्हरेज इथं कुठेतरी झालं असतं. आता इथं कुठेतरी ॲव्हरेज झाला असतं तेव्हापासून जरी बघितलं तर सत्तर पंच्याहत्तर पर्सेंटपर्यंत आपल्याला ऑलरेडी आणखीन पण मिळाले असते. मी त्यासाठीच सांगतो ना, आपल्याला कमी अमाऊंट टाकायची. मला एक असा क्वेश्चन आला, एक एका सरांनी अशी कमेंट केली होती की सर छोट्या कंपन्या जर बुडाल्या तर काय करायचं? छोटी कंपनीमध्ये तुम्ही सांगता की इन्व्हेस्टमेंट करा, छोटी कंपनी जर बुडाली तर काय करा? हां, मला सांगायचं आहे सर तुमच्यासाठी खास करून, बरोबर आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर एक काळजीपूर्वक बघा. तुमचं म्हणणं काय माहिती आहे का, छोटी कंपनी जर सर बुडाली तर काय? हां, तर मग सर मी कुठं म्हणतो तुम्हाला एक लाख टाका, दहा लाख टाका, वीस टाका, पन्नास टाका, कुठं म्हणतो मी एवढी अमाऊंट टाका, नका टाकू तेवढी अमाऊंट. तुम्हाला जेवढी कॅपिटल असं समजायचं की आपल्याला ही रिस्क कंपनी, बरोबर आहे, याच्यामध्ये रिटर्न बी चांगला मिळू शकतो किंवा मग हा डुबू बी शकतो. मग आता डुबू शकतो आपल्याला स्टॉक माहीत आहे, तर मग आपण रिस्क तिथली कशाला घ्यायची, मोठी रिस्क घ्यायचीच नाही ना. तुम्हाला झेपावते तेवढंच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा ना त्या कंपनीमध्ये. एक दहा हजार करा, वाटलंच तर पाच हजार करा, दोन हजार करा किंवा एक हजारसुद्धा करू शकतो आपण. आणि अशा या कालावधी तर एक हजार पाचशे दोन हजार दहा हजार असा आत्ताची व्यक्ती कुठलीच नाही एवढी हे की एक हजाराची इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही म्हणल्यावर. साधा नॉर्मल माणूसही आज एक हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून चालू शकतो. मान्य करा ना तुम्ही, एक हजार जरी इन्व्हेस्टमेंट केले असते तर आज इथे किती झाले असते, दोन हजार झाले असते. हां, इथे इन्व्हेस्टमेंट केले तुम्ही एक हजार, बरोबर आहे. हा स्टॉक खाली गेला इथपर्यंत, परत एक हजार इन्व्हेस्टमेंट करा, आलं तुमचं ॲव्हरेज इथं, परत किती झाले तुम्हाला दिले ना परत या स्टॉकने डबल पैसे करून तुमचे. मग त्यासाठी म्हणतो ना आपल्याला रिस्क कमी घ्यायची, बुडू द्या ना, कसा बुडेल स्टॉक, नाही बुडू शकत स्टॉक. आणि स्टॉक जरी बुडत असेल तर आपली कॅपॅसिटी आपण आपणाला जी जशी की आपण अशी इन्व्हेस्टमेंट करायची की ती इन्व्हेस्टमेंट जरी आपल्याकडून जरी मायनसमध्ये जरी गेली तरी आपल्याला असा फारसा काही फरक नाही पडला पाहिजे. अशी इन्व्हेस्टमेंट आपण कधी पण कमी छोट्या स्टॉकमध्ये कमी कमी अमाऊंट टाकायची. मी वारंवार तेच सांगतो आणि तेच करायचं, छोटीच अमाऊंट टाकायची, जास्त अमाऊंट टाकायची नाही. बघा या स्टॉकचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करू. बघा मार्केट कॅप किती, अकरा हजार करोड मार्केट कॅप या कंपनीचा आणि स्टॉकचा पी किती, शहाऐंशी. बघा शहाऐंशीचा स्टॉकचा पी, छोटी कंपनी आहे तरी पण डिव्हिडंड देते झिरो पॉईंट पंधरा पर्सेंटपर्यंत. आणि आर ओ सी बघितला कंपनीचा तर तीस एकोणतीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितला तर बावीस पर्सेंट. फेस व्हॅल्यू या कंपनीचा दोनचा दिसतो आपल्यासमोर, बरोबर आहे. आता सर्वप्रथम आपण बघूयात कंपनीचा सेल कसा आहे आणि नेट प्रॉफिट कंपनी कशा पद्धतीने मिळवते. बघा सेलचा जर विचार केला तर इथे सेल बघूत, मार्च दोन हजार अठरामध्ये जवळपास एकशे एकोणपन्नास करोड, त्यानंतर एकशे पस्तीस करोड, एकशे एकोणपन्नास करोड, त्यानंतर एकशे बावन्न करोड, एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे चोपन्न आणि दोनशे शहाण्णव. बघा मित्रांनो, प्रत्येक वर्षी या कंपनीनं सेल चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. आता छोटी कंपनी, आता भीती वाटते सर आपणाला, भीती जर वाटते म्हणलं तर कसं जमा, आता आपण हे बघू शकतो ना. बघा दोन हजार अठरामध्ये बघितलं आपण कंपनीचा सेल एकशे पन्नास होता, त्यानंतर एकशे पस्तीस झाला, एकशे एकोणपन्नास झाला, परत एकवीसमध्ये एकशे बावन्न झाला, बावीसमध्ये एकशे अठ्ठावन्न झाला, अठ्ठ्याण्णव झाला, डबल तेवीसमध्ये एकशे चोपन्न झाला आणि आता येण्याची शक्यता रिझल्ट दोनशे शहाण्णव, म्हणजे वाढायला ना. मग आता आपल्याला नंबर जर वाढत दिसत आहे, त्या कंपनीचा सेल जर वाढत दिसत आहे, नेट प्रॉफिट जर वाढत दिसत आहे, तर मग आपण अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची ना, वाढायला ना, नाही की हे कंबर क नंबर कमी व्हायलेत. हां, जरा साहजिक आहे, जर सेल कमी कमी होत चालला असेल तर आपण आपल्याला थोडी भीती वाटू शकते ना. बघा नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर नेट प्रॉफिट बघूयात. बघा सुरुवातीला पस्तीस करोड, पस्तीस करोड, पंचवीस करोड, साठ करोड, शहाऐंशी करोड, एकशे नऊ करोड आणि एकशे सत्तावीस करोड. बघा ना, छोटे मोठे कमी जास्त होऊ शकतात एखाद्या वर्षी, पण लॉंग टर्मसाठी जर विचार केला जास्त दिवसासाठी तर बघा सुरुवातीला पस्तीस टक्क्याहून एकशे सत्तावीस टक्के सॉरी पस्तीस कोटीहून एकशे सत्तावीस कोटीवर आलेला आहे माल, बरोबर आहे, नेट प्रॉफिटचा. तर मग आता विचार करू शकतो ना आपण, आता वाढणारच ना, आता वाढत जर असेल, हा प्रॉफिटमध्ये जर वाढत असेल, पुन्हा परत सेलमध्ये जर वा ग्रोथ असेल या कंपनीच्या, बरोबर आहे, तर मग आपण जास्त काय विचार करू शकतो की सर ही कंपनी बुडू शकते? नाही बुडू शकत. आणि जर बुडायची असेल तर आपण तेवढीच रिस्क घ्यायची ना. बुडली तरीही कंपनी बुडली तरी आपल्याला रिस्क एवढीच घ्यायची की आपल्याला झापावर किंवा आपल्या आपल्या कॅपिटलला आपल्याला जास्त म्हणजे प्रेशर येऊ नये अशीच कॅपिटल आपण इन्व्हेस्टमेंट करायची, जास्त कशाला करायची, म्हणजे बुडण्याचीही भीती वाटणार नाही. बघा आणि या कंपनीचं जर बॅलन्स शीटचा जर विचार केला तर या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचे बघू. बघा बॉरोईंग आपण इथं कर्ज बघू शकतो. बघा दहा करोड कर्ज या कंपनीवर आणि रिझर्व्ह यांच्याकडे पाचशे चौऱ्याण्णव. बघा रिझर्व्ह खूप या कंपनीकडे रिझर्व्ह खूप आहे आणि कर्ज फक्त दहा करोड कर्ज आहे. ज्याच्या रिझर्व्हच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर कंपनीवर कर्ज ना की बराबर आहे, म्हणजे नाही म्हणलं तरीही चालते, लई फार कमी कमी कर्ज आहे आणि कमीच कर्ज असायला पाहिजे. बघा मित्रांनो छोटी कंपनी आहे, प्रमोटरकडे किती आहे बावन्न पर्सेंट, फॉरेन इन्व्हेस्टरकडे किती आहेत सहा पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर किती आहेत जवळपास चार पर्सेंट, बरोबर आहे, आणि पब्लिककडे किती छत्तीस पर्सेंट. बघा छोट्या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर पण आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि आपल्या पब्लिककडे किती आहेत पस्तीस पर्सेंट. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. या इन्व्हेस्टर लोकांनी पण खूप या कंपनीवर भरोसा ठेवलेला आहे, खूप इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने करून ठेवलेली आहे. आपण लॉंग टर्मसाठीच या अशा स्टॉकसोबत चालू शकतो मित्रांनो. मित्रांनो चार्टकडे जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक दिसतो, चार्ट बी खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि या याचं नेचर पण खूप चांगलं आहे चार्टचं आणि या या कंपन्यांचा बिझनेस खूप चांगला आहे. म्हणजे हे ब्रोकरच्या रिलेटेड बिझनेस आहे, म्हणजे जेवढे लोक आता इन्व्हेस्टमेंट करणार, जेवढे लोक श स्टॉक मार्केटमध्ये येणार, तेवढा या कंपन्या जास्त चांगल्या गतीनं ह्या कंपन्या चांगल्या गतीनं झेप घेतील. मित्रांनो, अशा शेअर मार्केटच्या रिलेटेड, अशा ब्रोकर रिलेटेड जेवढ्याही कंपन्या येणार आहेत येत्या भविष्यामध्ये दहा पाच वीस वर्षानंतर अशा कंपनीला खूप स्कोप असणार आहे. आणि ह्या कंपन्या आपल्याला आता सध्या मार्केट कॅप या कंपन्याचं कमी, आपल्याला सुरुवातीला कंपनी मिळत आहेत, तर आपण थोड्या थोड्या अमाऊंटना अशा कंपन्यासोबत चालायचं. ह्याच कंपन्या एक दहा पाच वर्षानंतर एवढ्या मोठ्या होतील ह्या कंपन्या की आपलं चांगलं वेल्थ आपली क्रिएट होऊ शकते अशा कंपन्यामध्ये आता जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर. त्यामुळं आत्ताही योग्य ही वेळ आहे अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन चॅनलवर आले असाल सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.